तिरंगा रॅलीचं आपण 22 तारखेला आयोजन केले. 22 मेला संध्याकाळी 5 वाजता शेतकरी पुतळ्यापासून ते शिवाजी महाराज चौक त्या ठिकाणी समारोपाला सर्व महिलांसाठी हळदीकुंकाचा देखील कार्यक्रम आहे. चहापाणी त्या ठिकाणी होणार आहे आणि काही विचारवंत आहेत, त्यांचे विचार देखील मार्गदर्शन आपल्याला होणार आहे. तर यासाठी मी सर्व नागरिकांना आवाहन करते, आपले सर्व लोणावळेकर बंधू, आजूबाजूचा परिसर, सगळ्यांनी रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे. त्यामध्ये लायन्स क्लब, रोटरी क्लब, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक, खंडाळ्याचे ज्येष्ठ नागरिक असतील, ग्रामीणचे ज्येष्ठ नागरिक असतील, आनंद महिला मंडळ असेल, मारवाडी ग्रुप असेल, असे विविध ग्रुप आहेत. तर सगळ्या ग्रुपनी एक आपण भारतीय आहोत आणि भारताचा आपल्याला अभिमान आहे, त्यासाठी या तिरंगा रॅलीमध्ये सर्व पक्षीय लोकांनी देखील यामध्ये सहभागी व्हायचं आहे. कारण ही कुठल्याही पक्षाची नाही आहे, तर आपली तिरंगा रॅली आपण आयोजन केलेलं आहे. आणि तिरंगा रॅलीसाठी मी सगळ्यांना आमंत्रित करते की सगळ्यांनी, आजी माजी नगरसेवक, नगराध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य असतील, सरपंच असतील, सगळ्यांनी आमच्या या रॅलीमध्ये सहभागी व्हायचं आहे. आणि सहभागी होऊन आपण जे ऑपरेशन सिंदूर याला खरं तर आपल्या सैनिकांनाही सलामी द्यायची आहे की आपल्या सैनिकांनी जी कामगिरी केली आणि जो बदला घेतला त्यासाठी आपण ही रॅली काढतोय. कारण प्रत्येक माणसाच्या मनात आहे की तिरंगा रॅली ही काढली पाहिजे आणि हे केलं पाहिजे. आपल्या सैनिकांनी जी कामगिरी केली, आपले देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींनी त्यांना जी साथ दिली, तर आपण सगळ्यांनी या तिरंगा रॅलीमध्ये सहभाग घ्यायचा आहे आणि सगळ्यांनी रॅलीमध्ये सहभागी होऊन या रॅलीची शोभा वाढवायची आहे. एवढंच मी सगळ्यांना आवाहन करते.
अनिल गायकवाड सर्व लोणावळेकरांना आव्हान करतो की येत्या 22 मेला संध्याकाळी 5 वाजता आपण मावळी पुतळा ते छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी तिरंगा रॅलीचे आयोजन केलं आहे. तर सर्व लोणावळेकर नागरिक, त्यात काही चॅरिटेबल ट्रस्ट असतील, संस्था असतील, महिला मंडळ असेल आणि इतर ग्रामीणमधले सरपंच, उपसरपंच, ZP सदस्य व गावातील नागरिक यांनी सर्वांनी त्या रॅलीला सहभागी होऊन ती रॅलीची शोभा वाढवावी व सर्व नागरिकांनी एक तास आपल्या देशासाठी म्हणून सर्व नागरिकांनी त्या रॅलीमध्ये सहभागी व्हावे असे मी सर्व नागरिकांना आव्हान करतो आणि सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने त्या रॅलीमध्ये उपस्थित राहून त्याची शोभा वाढवावी ही सर्व नागरिकांना मी विनंती करतो.